अकलूज नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सुरू आहे. एका पक्षाचे प्रमुख म्हणून आणि एक माळशिरस तालुक्यात एक मातब्बर विरोध विरोधक म्हणून तुमच्या भावना सांगा आणि तुमच्या पक्षाची भूमिका काय?
नाही, कसं आहे, <clears throat> निवडणूक म्हणले की प्रत्येक पक्षाला लढवणं ते कम प्राप्त असते आणि आमच्या पक्षाला आता दोन वर्ष झालेले आहेत. आमचा पक्ष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतो आहे आणि अकलूजमध्ये वर्षातील तीनशे पासष्ट दिवस सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी रणांगणामध्ये असतो, त्याचे तुम्ही सर्व साक्षीदार आहात. प्रत्येक प्रश्नावर त्या आवाज उठवण्याचं काम महाराष्ट्र विकास सेना पक्ष अकलूजमध्ये करतो आणि तमाम महाराष्ट्रामध्ये करतो. आणि हे निवडणूक लढवणं हे आम्हाला गरजेचं होतं आणि त्या अनुषंगानं आम्ही अकलूज नगर परिषदेला नगराध्यक्ष आणि इतर सहा उमेदवार हे उभा केलेले आहेत.
अजूनही अकलूजची जनता मूलभी मूलभूत गरजांपासून लांब आहे असं म्हणणं येत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार राम सातपुते हे वारंवार दहशतीचं राजकारण संपवायचं आहे, भयमुक्त अकलूज करायचं आहे असे स्टेटमेंट देत आहेत. त्यासंबंधी एक पक्षप्रमुख म्हणून आणि अकलूजचे सुजाण नागरिक म्हणून तुमचं म्हणणं सांगा.
कसं आहे, अकलूज दहशत खाली आहे की नाही या सर्व गोष्टीचा खुलासा मी तुम्हाला निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये निश्चितपणानं करणार आहे. त्याचे हे बरेच काय गोष्टी माझ्याजवळ आहेत, त्या आता पहिल्याच बाईटमध्ये मला ते तुम्हाला सांगणं अपेक्षित नाही. परंतु या ठिकाणच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत, ज्या पायाभूत सुविधा आहेत, आज अकलूजमध्ये विकास झाला म्हणून सांगतात, चार दिवसाआड पाणी आहे. किती? चार दिवसाआड पाणी मिळतंय. हे विकासाची गोष्ट आहे का? जे आम्ही लहान असताना आम्हाला दररोज पाणी प्यायला मिळत होतं, सकाळ संध्याकाळ. कालांतरानं लोकसंख्या वाढली, निश्चित ठीक आहे, मान्य आहे आम्हाला ते, परंतु त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वाढलेल्याच्या प्रमाणामध्ये तुम्ही विकास केलेला नाही. आणि विकास झाला असेल तर रोज पाणी यायला पाहिजे ना. अकलूजच्या जीवावरती राजकारण करत असताना काय प्रस्थापित व्यवस्थेनं यशवंतनगर असेल, संग्रामनगर असेल, ह्या गावाला पाणी द्यायचं काम केलं ना, म्हणजे अकलूजच्या लोकांना चार चार दिवस तुम्ही उपेक्षित ठेवताय, त्या लोकांची ताण भागवताय, त्याबद्दल आमचं कोणतंही दुमत नाही. परंतु ज्या अकलूजवरच्या जीवावरती तुम्ही राजकारण केलं, महाराष्ट्रामध्ये सत्ता गाजवली, त्या लोकांना तुम्ही चार चार दिवसाआड पाणी देताय, हा कोणता विकास आहे? आणि राहिला विकासाच्या ज्या गोष्टी आहेत ना, ते मी प्रचारामध्ये मांडीनच. परंतु या ठिकाणी जे I pipeline झालेलं असताना दोनशे अकरा कोटीची पाईपलाईन कुणासाठी आणली आणि कशासाठी? ती पाईपलाईन जर तुम्ही योग्य पद्धतीने या अकलूज शहरामध्ये राबवली असती, ते जे आय पाईपलाईनच्या माध्यमातून लोकांना व्यवस्थित तुम्ही योजना राबवून पाणी द्यायचं काम केलं असतं, तरी दोनशे अकरा कोटी शासनाचं वाया गेलं नसतं. प्रचाराचे मुद्दे तुम्हाला निश्चितपणाने ज्या पायाभूत सुविधा आहेत, शौचालय, गटारे, पाणी, या वेगवेगळ्या सुविधा आहेत. या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं राबवलेले गेलेले प्रोग्रॅम, चुकीच्या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी या अकलूज शहरामध्ये ज्या राबवलेल्या आहेत, त्याच प्रचाराचा मुद्दा आमचा निश्चितपणाने असणार.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली. या निवडणुकीत आपण काँग्रेसच्या वतीनं फॉर्म भरलेत, किती भरलेत फॉर्म काय?
सध्या आम्ही अकलूजच्या निवडणूक नगर परिषदेमध्ये दोन उमेदवाराचे फॉर्म भरलेले आहेत. एक माझा स्वतःचा आहे आणि दादा तांबोळी म्हणून आहे त्यांचा आहे.
कोणत्या प्रभागातून?
त्यांचा दहा मधनं आहे, माझा आठ मधनं आहे.
को- निवडणुकीत कोणकोणत्या मुद्दे किंवा कसं विषय विजन असेल तुमचं काँग्रेसचं?
आमचं विजन आहे की जे गावातले आहे अंतर्गत रस्ते, गटारी, प्रभागातल्या गटारी, परत पाण्याच्या सोयी आणि स्वच्छता, वृक्षारोपण, ज्या अंगणवाडी शाळा आहेत त्यांचा परिसर स्वच्छ करणं आणि आरोग्याच्या दृष्टीनं फवारण्या असतील किंवा मेडिकल चेकअप असेल, रक्तदान शिबिर असतील, आरोग्य शिबिर असतील आणि युवकांसाठी जे काय आम्हाला करता येईल म्हणजे मार्गदर्शन शिबिर असतील किंवा युवकांना आम्ही लघु उद्योगाच्या हिशोबानं जास्तीत जास्त घरगुती बसून लघु उद्योग कसे करता येतील ह्या पद्धतीने नियोजन करणार आहे.
राज्यात तुमची आणि शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसची युती आहे, तरी पण तुम्ही या ठिकाणी स्थानिक निवडणुकीमध्ये स्वतंत्र रस्ता का निवडला?
हं. हं. आम्ही पहिले निरीक्षकांनी त्यांच्याशी बैठकी केल्या होत्या, पण त्यांनी काही उत्तर दिलं नाही म्हणताना आम्ही स्वबळाची भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर आता फॉर्म भरल्यानंतर सुद्धा अजून काय निरीक्षकांनी जर का बैठका लावल्या केल्या आणि जर का त्यांनी ती आघाडी करू म्हणले तर त्या पद्धतीनं नियोजन होईल.
अकलूजमध्ये दहशत आहे असं विरोधकांकडून सांगितलं जातं, नक्की अकलूजमध्ये दहशत आहे?
कसं आहे, आता कोण काय बोलेल ते आता ग्राह्य धरू शकत नाही आम्ही. आतापर्यंत मी इतक्या प इतक्या दिवस झाला निवडणुका लढतोय, मला तर तसं काय जाणवलं नाही की बाबा लयच दबाव आहे ह्या, असं काय वाटत नाही. आम्ही खुल्या मनानं नि- निवडणुका लढतोय.
कारण की
किती नंबर प्रभागात उभा राहिला?
माझा प्रभाग नंबर आठ आहे, दुसऱ्याचा आहे तो दहा नंबर आहे.
आता तुमची.